Audio Jungle. Audio Jungle.
नांद्रा कोळी येथे पल्स पोलिओ जनजागृती रॅली उद्या तीन मार्चला राबवण्यात येणार. जिल्ह्यात पल्स पोलिओ लसीकरण मोहीम. जिल्ह्यात तीन मार्च दोन हजार चोवीस रोजी राष्ट्रीय पल्स पोलिओ लसीकरण मोहीम राबवण्यात येणार असून या लसीकरण मोहिमेबाबत जनजागृतीसाठी बुलढाणा शहरानजीकच्या नांद्रा कोळी येथे आज दिनांक दोन मार्चला शालेय विद्यार्थ्यांची रॅली काढण्यात आली. रॅलीमध्ये नांद्रा कोळी येथील जिल्हा परिषद मराठी पूर्व माध्यमिक शाळा व महात्मा फुले हायस्कूलचे विद्यार्थी, मुख्याध्यापक Shri Totre sir, Jaiswal sir, Zilpe madam, Ingale madam, Shelke sir, Raut sir, आरोग्य विभागाच्या डॉक्टर शिल्पा सरपाते, आरोग्य सेविका कांचन कांडजे, सुनीता राजपूत व आरोग्य सेवक प्रदीप मेथे व अंगणवाडी सेविका व मदतनीस सहभागी झाले होते.
मीराबाई जाधव यांच्याकडून पन्नास रुपये नुकतेच भंडाऱ्यासाठी प्राप्त झाले आहेत. रमेश पंडित रमेश पंडित यांच्याकडून संत गजानन महाराजांच्या चरणी एकशे एक रुपया नुकताच हनुमान मंदिरात प्राप्त झाला आहे.
अपने देश को बचाना है.
नियोजन नाही झालं. नियोजन आता.